आपण पाहताय शिंदखेडा माझा टी व्ही न्यूज जे सत्य तीच बातमी अक्कलपाडा धरणातून पाच हजार दोनशे तीस किवसेक विसर्ग पांजरा नदीत सोडण्यात आला पांजरा नदी काठावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा साखरे तालुक्यातील अक्कलपाडा येथील धरणातून पाच हजार दोनशे तीस किवसेक विसर्ग पांजरा नदीत सोडण्यात आला आहे तसेच पांजरा नदीच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या पावसामुळे तसेच अक्कलपाडा प्रकल्पाच्या वरील बाजूसचना द्या पांजरा नदीतील लाटीपाडा धरण ओव्हरफ्लो झाल्याने मालनगाव आणि जामखेडी प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग सुरू झाल्याने अक्कलपाडा धरणामध्ये पाण्याचा एवा वाढत आहे त्या अनुषंगाने पांजरा नदीच्या दोन्ही तीरावरील तसेच धुळे शहरातील नागरिकांना कळवण्यात येते की निम्न पांजरा मध्यमप मध्यम प्रकल्पातून दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजता टप्प्याटप्प्याने वाढवून पाच हजार दोनशे तीस क्युसेक विसर्गाने क्युसे पाणी क् सोडण्यात येत असून पाण्याची आवक वाढल्यास पूर्वसूचनेने विसर्ग वाढवण्यात येणार आहे तसेच पांझरा नदीकाठच्या ना नागरिकांनी आवश्यक खबरदारी घ्यावी असे आवाहन देखील कार्यकारी अभियंता धुळे मध्यम प्रकल्प विभाग धुळे व उपविभागीय अधिकारी अक्कलपाडा प्रकल्प उपविभाग अक्कलपाडा यांच्या वतीने करण्यात येत आहे धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे Subscribe now and press the bell icon. Never miss an update.